आपल्या इंस्टाग्राम आयडीवर स्टेटसवरून पाकिस्तानला सपोर्ट दर्शवलेल्या इसमाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. भिवंडी शहरातील घुंगटनगर परिसरात राहणाऱ्या अफसल अली अजगर अली शेख या तरुणाने आपल्या इंस्टाग्राम आयडीवर स्टेटस म्हणून पाकिस्तानला सपोर्ट केला आहे. त्यामुळे या तरुणाला ताब्यात घेण्यात आलंय. या तरुणाने आपल्या इंस्टाग्रामच्या स्टेटसवर "चाहे जो हो जाए, सपोर्ट तो बस पाकिस्तान को करेंगे" असा स्टेटस ठेवल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेत अटक केली आहे. या तरुणाच्या विरोधात बी एन एस कलम एकशे बावन्न अंतर्गत देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून या तरुणाला अटक करण्यात आली आहे.
भिवंडी शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घुंगटनगर परिसरातील एका मुलाने काल रोजी इंस्टाग्राम त्याच्या अकाउंटवरती देशविरोधी वक्तव्य केल्यामुळे त्यास तात्काळ ताब्यात घेऊन सरकारतर्फे पोलिसांनी फिर्याद दाखल करून सदर इसमास अटक करण्यात आलेली आहे. आज रोजी सदर अ, अ, इसमास माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात येत आहे. अधिक तपास करत आहोत.
गुन्हा काय दाखल करण्यात आला?
B N S B N S एकशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल.
Bureau report, S B N Marathi, Bhiwandi.